तुम्हाला मी आता एक ते शंभरपर्यंतचे कोणतेही शब्द तुम्ही मला दिले, एक ते शंभरपर्यंत कोणतेही शब्द तुम्ही मला दिले तर ते शब्द मी फक्त एकदाच लिहील. एका एका वेळी लिहिलेले शंभरपर्यंत लिहिलेले शब्द मी एकपासून तर शंभरपर्यंत त्याच क्रमाने सांगू शकतो. एवढंच नाही तर शंभरपासून तर एकपर्यंत उलट क्रमाने सुद्धा तुम्हाला मी ते शब्द सांगू शकतो. फक्त आपण संगणकावरती जसं काम केल्यानंतर आपण जर ते सेव्ह केलं नाही तर ते डिलीट होऊन जातं. आणि म्हणून आपण कोणतीही कृती केल्यानंतर ते जर चांगलं स्मरणात ठेवलं, व्यवस्थित केलं तर ते आपल्या काय आयुष्यभर स्मरणात राहतं. आणि एवढंच नाही तर तुम्ही एक ते शंभरपर्यंत लिहिलेल्या शब्दांपैकी तो क्रम तुम्ही मला कोणत्याही मधलं एखादा शब्द विचारला की पंचवीस नंबरचा शब्द कोणता आहे किंवा तेवीस नंबरचा कोणता आहे की सदोतीस नंबरचा कोणता आहे किंवा कोणताही कोणताही शब्द मी सांगू शकतो. याचा एक नमुना तुमच्यापुढे मी आता सादर करतो. आता ह्या फळ्यावरती जेवढे शब्द तुम्ही हे विद्यार्थी मला सांगतील ते शब्द मी आता लिहितो आणि लगेच तुमच्यासमोर एकपासून तर जेवढे शब्द असतील तिथपर्यंत मी ते शब्द बरोबर क्रमाने सांगणार. एवढंच नाही तर उलट क्रमाने सुद्धा मी ते सांगू शकतो. आपण सुद्धा करू शकतात, परंतु त्यासाठी एकाग्रता आणि त्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेशन असणं खूप महत्त्वाचं आहे. या जगात अशक्य काहीच नाही. हा एक नमुना आपल्यापुढे सादर करतो दीपक मोरे.
आता कोणीही कोणताही शब्द मला सांगायचा तो मी फळ्यावर लिहील. हा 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 सांग समृद्धी.
बॉटल.
बॉटल. बॉटल. हा, दुसरा शब्द कोण सांगतं? हा सांग.
पक्षी.
पक्षी. हा, कोण सांगतं? हा, अथर्व सांग बाळा. झाड. हा, हम्म. सांग कोकरे. प्राणी. हा सांग.
संगणक.
संगणक.
संगणक. हा सांग ओवी. शाळा. हा सांग आराध्या, सांग. ग्रामपंचायत. हा सांग बाळा. फळा. हा सांग. शेतकरी. हम्म. हा सांग स्वरा. दरवाजा. हा सांग. पान. हा सांग समर्थ. झोका. हा आराध्या सांग.
सायकल.
सायकल.
हा आयुष सांग.
शेत.
शेत. हा हा सांग आदित्य.
बुद्धी.
बुद्धी. हा हा सांग सानिका. डोंगर. हा सांग. दगड. थांबा. हा सांग समर्थ.
गुलाब.
हा?
गुलाब.
गुलाब. हा बोलू नका. हा हा सांग आशाबाई. हा मोगरा. हा हा सांग. हा सांग सिद्धेश्वरी सांग. वर्ग. थांबा. हा कोण राहिले? राहिलं कोण आहे? हा सांग रे प्रसाद.
हा हा सांग चल अनन्या. हा चॉक. हा हा सांग. शाळा सांगितलंय ना. अ- नाही, खाली बसायचं, खाली बसा, बसा खाली. हा जोकर, बसा खाली. हा हा सांग. हा आरोही. स्वेटर. बोलू नका, बोलू नका. हा सांग चल. इंद्रधनुष्य. ए बोलू नका. हा सांग रे ओमकार. तुम्ही खाली बसा उठून. हा वाहने. हा सांग मानवी. मैदान. हा हा सांग पूजा सांग. शौचालय. ए हा हा प्रतीक सांग. ते बोलू नका. शिक्षक.
हा हा तुमच्यातलं झालंय ना रे तुम्ही? कोण राहिले? हा सांग श्री. हा बस झाला आता. स्वयंपाकघर. हा आता इकडे लक्ष द्या. हा बोलायचं नाही कोणीच आता, बिलकुल शांतता, बिलकुल शांतता, कोणाचाच आवाज येणार नाही. आलं लक्षात? कोणाचाच आवाज यायला नको. आता मी हे लिहिलं, तुम्ही बघत होते, फक्त मी लिहिलं आणि तुमच्याकडे बघतोय, बरोबर आहे की नाही? हा आता मी ही प्रक्रिया कम्प्युटरमध्ये, संगणकामध्ये जसं सेव्ह केलं जातं तसं मी माझ्या मेंदूमध्ये हे सेव्ह करतो. आलं लक्षात? आता मला थोडा वेळ द्या. हा हा आता मी सांगतो. हा एक बॉटल, दोन पक्षी, तीन झाड, चार प्राणी, पाच संगणक, सहा शाळा, सात ग्रामपंचायत, आठ फळा, नऊ शेतकरी, दहा दरवाजा, अकरा पाने, पान हा पान पान, बारा झोका, तेरा सायकल, चौदा शेत, पंधरा हे आपलं बुद्धी, सोळा डोंगर, सतरा दगड, अठरा गुलाब, एकोणीस मोगरा, वीस शाळा, आपलं सॉरी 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 वीस वर्ग, एकवीस गवत, बावीस चॉक, तेवीस सायकल, आपलं सॉरी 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 आपलं जोकर, चोवीस स्वेटर, पंचवीस इंद्रधनुष्य, सव्वीस वाहने, सत्तावीस मैदान, अठ्ठावीस शौचालय, एकोणतीस शिक्षक, तीस स्वयंपाकगृह, हा स्वयंपाक स्वयंपाकघर, बरोबर? Class. Thank you very much.